E9ची रहिवाशी आहे. माझं रूम तिसऱ्या माळ्यावर आहे, कारण की रूमची परिस्थिती एवढी बेकार झालेली आहे की लोक म्हणजे राहू शकत नाही. आणि हे राजकारण जे बाकीचे लोक करतायत, का करतायत? इथं काही दादांनी राजकारण पण नाही केलेलं आहे, की दादांनी हे पण नाही सांगितलंय की तुम्ही ह्या पक्षाचे त्या पक्षाचे त्याच्यात जाऊ नका, ते जाऊ नका. पण आपला एकजुटीने आपल्याला हा एक परिवार आहे आपला, तर त्याच्यासाठी आपण पण सगळ्यांनी एका जुटीने राहिलं पाहिजे आहे. आणि इथं हे राजकारण दादांनी कधीच केलेलं नाही आहे. दादा आपल्या सगळ्यांच्या घराघरात गेलेले आहेत, त्यांनी आपली परिस्थिती बघितलेली आहे. मग हे बाकीचे लोक का असं करतायत? माझं एकच म्हणणं आहे की महानगरपालिकाला पण विनंती आहे कळकळीची की त्यांनी आमचं जे आहे, तुम्ही येऊन परत पाहिजे तर तुम्ही या, बघा परिस्थिती बघा, घरात जाऊन जाऊन लोकांचं कसं आहे तर. आणि त्यांनी का हा रिपोर्ट अडवून ठेवलेला आहे?
आयुक्त
आयुक्त महायुक्त कैलास शिंदे यांना कळकळीची विनंती आहे की त्यांनी आमचं ही मागणी आहे ना, ही लवकरात लवकर त्यांनी पूर्ण करावं. आणि जर काही झालं तर हे ते आम्हाला देणार आहेत का करून काही, की माणसं इजा झाल्यावर, माणसं मेल्यावर हे आम्हाला परत माणसं जबाबदार राहणार आहेत का? माणसं आम्हाला देणार आहेत का रिटर्न करून? मग जोपर्यंत हाय आमचा जीव तर तोपर्यंत द्या ना तुम्ही सगळं करून.
ते पूर्णपणे. माझं नाव रेणुका सायकर, मी सिम्प्लेक्सची रहिवासी. मी इथे सेक्टर 7मध्ये घणसोली, नवी मुंबई येथे राहते. सिडकोने आम्हाला 2024 2004 साली आम्हाला रूम अवेलेबल करून दिल्या. माझे मिस्टर माथाडी कामगार आहेत, तर आम्हाला त्यांनी 180 स्क्वेअर फूटचा एरिया दिलेला आहे. तर त्या एरियामध्ये आम्हाला राहायला मेन म्हणजे ज्यावेळेस आमची मुलं लहान लहान होती त्यावेळेस आम्हाला योग्य पद्धतीने राहता येत होतं. पण आता आमची मुलं मोठी झाली, काहींचे संसार वाढले, काहींना म्हणजे जागा ही अपुरी पडायला लागली. एकदम जीवन म्हणजे तिथेच खा, तिथेच झोपा, अभ्यास करायला प्रॉब्लेम, सगळ्याला प्रॉब्लेम, हवा येण्याला प्रॉब्लेम, म्हणजे सगळ्याच गोष्टींचा प्रॉब्लेम आहे. त्या बसायला उठायला पण जागा अपुरी पडली जाते, एकदम खुराड्यासारखं आमचं जीवन झालेलं आहे. तर आमचं कसं आहे, आम्हाला नवीन घरं उपलब्ध मिळावीत म्हणून आमचं रिडेव्हलपमेंटचं काम चालू आहे आणि आम्हाला नवीन घरं मिळावीत म्हणून आम्ही महानगरपालिकेला एक ॲप्लिकेशन दिलं होतं. तर त्या ॲप्लिकेशनचा विचार करून महानगरपालिकेने आम्हाला द्यावा ही आमची एक इच्छा होती, म्हणून आम्ही 2-3 वेळा ह्या गोष्टी बोललेलो आहे. महानगरपालिकेकडे जाऊन आपण एक निवेदनपत्र दिलेलं होतं, पण त्या निवेदनपत्राचा महानगरपालिकेने काही विचार न करता म्हणजे आमचाच विचार केला नाही, अशाच हे झालेलं आहे. तर माझं म्हणणं आहे की महानगरपालिकेने कोणाच्या दबावाखाली आम्हाला ते पत्रक दिलं नाही आहे का काय असं आम्हाला वाटतंय. कोणीतरी राजकारणी आहेत, ते त्यांच्यावर दबाव आणतायत आणि त्याच्यामुळे आम्हाला ते पत्र मिळालेलं नाही आहे. तर माझं म्हणणं आहे की तुम्हाला जर तसे काही प्रॉब्लेम असतील तर आम्हाला कळवा, आम्ही तिथे येतो, आम्ही तिथं बोलतो, काय करायचं ते करतो. पण जे आता आमच्या रिडेव्हलपमेंटचं काम जे करतायत लोक, ते आमचं म्हणजे सगळ्या प्रोसेस व्यवस्थित त्यांच्या कायदेशीरप्रमाणे चाललेले आहेत आणि ते आम्हाला वेळच्या वेळेवर त्याचे मार्गदर्शन करत आहेत आणि त्याची आम्हाला पूर्णपणे माहिती मिळवून देत आहेत. त्याच्यामुळं जे सौरभदादा आमच्यासाठी जे काही काम करतायत, त्या 4 वर्ष झालं ते त्या कामासाठी झटतायत आमच्यासाठी. आणि ही राजकारणी उगाचच चुकीच्या अफवा सगळीकडे पसरवून त्यांच्याशी म्हणजे कुठेतरी चुकीच्या अफवा पसरवतायत आणि त्याच्याबद्दल त्यांना म्हणजे सॉरी त्याच्यात जॉईंट करा तुम्ही. मुद्दा आहे की आमचं कसं 2004 साली जे सिडकोने आम्हाला रूम दिल्या त्या पूर्णपणे लिकेज आहे आणि लिकेज असल्यामुळे पूर्ण स्लॅब आहे खाली कोसळत आहेत, लोक तिथंच झोपतायत, वरणी पाण्याचे लिकेज होत आहेत, ते संडासचं बाथरूमचं पाणी वगैरे हे जेवणाच्या मध्ये सामील होऊन ते आम्हाला अन्न विषारी खावं लागते. तर ह्या गोष्टी लक्षात घेऊन आणि ॲक्च्युली एकदा इथे एफमध्ये एक रूम आहे, त्याच्यातला स्लॅब पूर्णपणे खाली कोसळला. ती महिला जेवण बनवत होती पण तिच्या हातावरून तो स्लॅब म्हणजे जे काय पडलं ते तिच्या हातावरून घसरून गेलेलं आहे आणि तिला ते जखमा झालेले आहेत. पण असेच जर स्लॅब कोसळायला लागले तर लोक कसं, लोकांचा जीवन मरणाचा प्रश्न आहे. तर माझं हेच म्हणणं आहे की आम्हाला ह्या गोष्टींसाठी लवकरात लवकर म्हणजे पडझड झालेली आहे, पूर्ण बिल्डिंगची पडझड वगैरे चालू आहे, सगळ्या गोष्टी चालू आहेत, लिकेजमुळे तर खूपच प्रॉब्लेम आहेत. त्याच्यामुळे आम्हाला लवकरात लवकर आमचं रिडेव्हलपमेंटचं काम पुढं सरकावं हे आम्हाला महानगरपालिकेकडून अपेक्षा आहे. आणि महानगरपालिका कोणाच्या दबावाखाली या गोष्टी करते ते आम्हाला माहिती नाही आहे. त्यांच्या आयुक्ताकडे आम्ही जाऊन आलो आहे, त्यांच्या आयुक्तांनी जे काय आम्हाला सांगितलं की आम्ही करू म्हणून, पण आम्हाला एवढा वेळ का लावलेला आहे हे आमचं त्यांना पूर्णपणे हे काय काय गोष्टी म्हणजे कसं आम्हाला ह्या सॉरी.
मी चौधरी सिम्प्लेक्सची रहिवाशी आहे. गेल्या जवळजवळ 20 ते 21 वर्षापासून मी सिम्प्लेक्समध्ये राहते. जेव्हा आम्हाला 20 वर्षापूर्वी घरं मिळाली तेव्हा आमची फॅमिली खूप छोटी होती आणि आमच्या बिल्डिंगांची घरांची कंडिशन पण ठीक होती. पण आता बाहेरून पण आणि आतून पण काय आणि लिकेजचे प्रमाण पण भरपूर वाढले, त्यामुळे आमचं सिम्प्लेक्समध्ये राहणं खूप मुश्किल झालं आहे. आमच्या घरांना हवा नाही, आमच्या घरांना उजेड नाही आणि दोन पाहुणे आले तर आम्हाला त्या पाहुण्यांचा हे पण करता येत नाही. कारण कसे पाहुणे आले तर चेंज करायला लेडीजला दुसऱ्यांच्या घरात जावं लागते. असली आमची कंडिशन खराब आहे. आणि आमची मुलं अभ्यासाला आलीत, आमच्या मुलांचे महत्त्वाचे एक्झाम असताना जर एखादी पाहुणे आमच्या घरात आली तर मुलांनी अभ्यास करायचा, त्यांना आतमध्ये बसवायचं का पाहुण्यांना म्हणायचं की बाहेर जा म्हणून. ही असली आमची अवस्था आहे. म्हणून आम्हाला महान आणि सौरभदादांकडूनच का आम्हाला रिडेव्हलपमेंट पाहिजे का? सौरभदादांनी जेव्हापासून शब्द काढलाय रिडेव्हलपमेंटचा तेव्हापासून दादांनी आमच्या घरोघरी येऊन हालचाल सगळे विचारलेत, आमची कंडिशन, आमचे प्रॉब्लेम सगळे समजून घेतलेत. त्यामुळे आम्हाला असं वाटते की सौरभदादांनीच आमचा रुमांचा रिडेव्हलपमेंटची प्रक्रिया करावी ही नम्र विनंती. आणि नगरपालिका जर याच्यामध्ये, महानगरपालिका जर याच्यामध्ये मतलब आमची हे असून जर देत नाही आहे, परमिशन देत नाही आहे, तर याचा अर्थ असा आहे का की यांना पॉलिटिकमधून दबाव आहे? जर असं असेल तर आमच्या सर्व महिला आता थांबणार नाही आहे, आम्ही उपोषणाला बसणार आहोत. म्हणून.
असं म्हणून आमची एवढीच अपेक्षा आहे की क्लस्टर डेव्हलपमेंटसाठी आम्हाला म्हणजे मदत करावी आणि जितक्या होईल लवकर तितक्या तितकं सौरभ दादा शिंदे यांच्या माध्यमातून आमची रिडेव्हलपमेंट करावी. मी संगीता खवले, सिम्प्लेक्स घणसोली सेक्टर 7ची रहिवासी बोलते. 2004 मध्ये आम्हाला इथे घरं भेटली. 2004 मध्ये घरे देता की नाही त्यांनी आम्हाला 180चं घर दिलं, म्हणजे थोडक्यात आमच्या हातात थोडंसं गाजरच दिलं. त्याच्यानंतर 2004 सालापासून आम्ही 2025 आता आले, इथपर्यंत आम्ही राहतोय. त्यामध्ये आमची वाढलेली फॅमिली, दुसरी गोष्ट आम्हाला पाण्याचं लिकेज, पावसाळ्यात तर एवढा त्रास होतो ना की भयंकर त्रास होतो, सगळ्याच महिलांना माहिती खूप त्रास होतो. आणि दिवसभर आमचे पुरुष लोक बाहेर जातात, दिवसभर आम्ही महिला घरात असतो, तो जास्त आम्हाला त्रास होतो. म्हणजे लिकेज पूर्णपणे असं झालेलं आहे की स्लॅब सुद्धा कोसळतात महिलांच्या अंगावरती. आणि दुसरी गोष्ट, पालिकेला आम्ही 2 वर्ष झाले निवेदन देतोय आणि त्यांना माहिती आहे की आम्ही पात्र आहोत. एक तर छोटं घर, वरून लिकेज, फॅमिली वाढलेली, म्हणजे भयंकर त्रास आम्हाला असून सुद्धा पात्र रिपोर्ट आम्हाला का देत नाही पालिका? कोणाच्या दबावाखाली पालिका काम करते? आमचं सामान्य माणसाचं जीवन नाहीये का? का पडल्यानंतरच आम्हाला पात्र रिपोर्ट भेटणार आहे की आमच्या बिल्डिंगी कोसळल्या आमच्या सगळ्या कुटुंबावरती, की त्याच्यानंतर आम्हाला बोलतील की हा तुम्ही पात्र आहात, मग आम्ही काय करणार? मेल्यानंतर ते पात्र घेऊन जाणार आहे का आम्ही? हा, त्याच्यामुळं पालिकेला आमचं निवेदन आहे अजून सुद्धा की त्यांनी पात्र रिपोर्ट आम्हाला C1चा द्यावा, कोणाच्या दबावाखाली राहू नये, कारण इथे सभासदांचा प्रश्न आहे, आमच्या रहिवाशांचा प्रश्न आहे, तो त्यांनी लक्ष द्यावा. आणि सौरभ दादाच्या माध्यमातून, कारण सौरभ दादा ही व्यक्तीच अशी आहे की आम्ही डोळे बंद करून त्यांच्यावरती विश्वास ठेवू शकतो. दादा म्हणजे दादाच आमच्यासाठी देवच आहे थोडक्यात. आणि आम्ही हे दादांकडे निवेदन ज्यावेळेस गेलो घेऊन तेव्हा दादांनी ह्या गोष्टीमध्ये लक्ष घातलं, कारण गणपतीसाठी आम्ही त्यांना पाहुणचारासाठी बोलवलं होतं. त्यांनी आमची महिलांची अवस्था बघितली, पाहुणे आलेले बसायला जागा नाही, पडणारं लिकेज, होणारं लिकेज, पडणारी घरं, हे बघून त्यांनी आमचं म्हणणं ऐकून घेतलं की म्हणून ते रिडेव्हलपमेंटला गेले. मग माझी फक्त एवढीच विनंती आहे की कोणी पॉलिटिक्स इथे करू नये. पालिकेला माझी विनंती आहे महोदयांना की आमचा रिपोर्ट C1चा त्यांनी द्यावा.
तुम्हाला काय वाटतं, कोण पॉलिटिक्स करतोय आणि कोण दबाव पालिकेवर टाकतोय?
आता जे पालिकेमध्ये ज्यांचा अधिकार चालत असेल ते दबाव टाकत असतील ना.
नगरपालिका आणि ही सत्ता जबाबदार असणार आहे, सत्ता जबाबदार आहे. सौरभ शिंदे जे काही करतात ते आमच्या मागणीवरती करत आहे आणि आम्हा स्त्रियांचा, पुरुषांचं मला माहित नाही, आम्हा स्त्रियांचा त्यांना पूर्णपणे सपोर्ट आहे. आहे का नाही का सपोर्ट? आमचा सपोर्ट आहे. दादा तुम्ही पुढे व्हा, आम्ही तुमच्या मागे आहोत.
महानगरपालिकेने आमचा रिपोर्ट थांबवून ठेवूच आमचा पात्र रिपोर्ट आहे ना, तो आम्हाला द्यावा.
नाही,
कोणाच्या पॉलिटिक्स दबावाखाली आमचा रिपोर्ट थांबवून ठेवू नये.
बरोबर आहे,
मेल्यानंतर आम्हाला ते रिपोर्ट घेऊन जायचा नाही, कारण आमची फॅमिली आमच्यासाठी खूप महत्वाची आहे.
बरोबर. एकच विनंती आहे महानगरपालिकेकडे, आमची विनंती प्लीज मान्य करा. आम्ही आमच्या घरांसाठी, आमच्या लोकांसाठी तुमच्याकडे विनंती करतो की जे काही त्यांच्या ज्या काही संमतीपत्र आहेत ते देऊन खरंच आमचं रिडेव्हलपमेंट होऊ द्या. सौरभ दादा स्वतःच्या स्वार्थासाठी नाही करत आहे, आमच्यासाठी करत आहे. बस.
आपलं नाव?
रेणुका मते, विठ्ठल मते. मी सुद्धा या सिम्प्लेक्सची सभासद आहे. गेले 20 वर्ष मी या सिम्प्लेक्समध्ये राहत आहे. आता जसं सर्व ताईंनी सांगितलं की सिम्प्लेक्सची अवस्था इतकी वाईट झाली, जेव्हा लहान मुलं होती त्यावेळेला सिम्प्लेक्समध्ये राहणं खूप सोयीस्कर होतं, मान्य करतो. पण आता मुलं मोठाली झाली आहेत, ते सोयीस्कर नाही आहे. पण त्याच्याही पलीकडे जाऊन आता जी सिम्प्लेक्सची अवस्था आहे ती अतिशय धक्कादायक आहे. एक सभासद म्हणून राहते इथे, माझे मिस्टर पोलीसमध्ये आहेत, रात्रंदिवस ते कामाला असतात. माझ्या मुली आणि मी रात्री इथे झोपते. तिसऱ्या माळ्यावरती माझं घर आहे आणि लिकेजचा इतका इश्यू आहे की तो आमच्या सोसायटीच्याही पलीकडे गेलेला आहे. जेव्हा लिकेज होतं तेव्हा घरामध्ये लाईटी जातात, जेव्हा लिकेज होतं तेव्हा घरामध्ये पाणी सर्वत्र असतं, झोपणं कठीण होतं. आणि जसं एफमध्ये एक दिवस स्लॅब पडला, आमच्यावरती कधी स्लॅब पडेल ह्याचा आम्ही काही शाश्वती देऊ शकत नाही, त्याची शाश्वती कोणीही देऊ शकत नाही. दादा एक दिवस गणपतीला घरी आले, माझ्या घरामध्ये पाहुणे होते, सौरभ दादांबद्दल बोलत आहे मी. दादा घरात आले, माझ्या घरामध्ये पाहुणे बसले होते, पाहुण्यांना मी बाहेर काढलं, तेही पाहुणे हे पण पाहुणे. दादांना अतिशय वाईट वाटलं की बाबा तुम्ही ताई पाहुण्यांना बाहेर काढलं आणि मला बसवताय. दादा कोणाकडेही गेले नाही, आम्ही दादांकडे गेलो की दादा आमचा विकास करा. आमच्या मागणीवरती दादांनी हे 4 वर्ष झाले सतत प्रयत्न करत आहेत आणि जर त्याला कोणी आडीकाठी घालत आहेत तर आम्ही दादांबरोबरच आहोत, कारण आम्हाला विकास पाहिजे. आमच्यासाठी आमची फॅमिली महत्त्वाची आहे, आमची घरं महत्त्वाची आहे, आमची माणसं महत्त्वाची आहे. नगरपालिका काय जीव गेल्यावरती उभी राहणार आहे? हा, नगरपालिकेला जर अतिशय त्रास होत असेल तर नगरपालिकेला न जुमानता दादांनी पुढे जावं, आम्ही त्यांच्या बरोबर आहोत, आम्ही त्यांच्या बरोबर आहोत. आहोत ना आपण सगळे बरोबर?